नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 6 नोव्हेंबर 2025 आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये 7 तारखेपासून पाऊस संपला, पाऊस निघून गेला, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर 7 तारखेला उत्तर महाराष्ट्राकडून थंडीला सुरुवात होणार आहे. ती थंडी 8 तारखेला मराठवाड्याकडे येणार आहे, 9ला दक्षिण महाराष्ट्राकडे जाणार आहे आणि असं करत करत ह्या नोव्हेंबरमध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, खूप थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकदम जे पारा जे आहे पारा निचांकी अंशावर येणार आहे. निफाडला देखील खूप थंडी जाणवणार आहे, महाबळेश्वर देखील थंडी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे मध्ये 7 तारखेच्या नंतर परत पाऊस येणार नाही. पाऊस निघून गेला, पाऊस विड्रॉल झाला, वरुण राजा आता सुट्टीवर गेला, आता पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पावसाळा संपला आहे, आता जाहीर झालंय. ज्यांना हरभरा पेरायचं तर त्यांनी पेरू शकता, गहू पेरायचं तर ते देखील पेरू शकता. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, द्राक्ष बागायतदारासाठी आनंदाची बातमी, ईट उत्पादक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, ऊसतोड कामगारासाठी आनंदाची बातमी, कारखानदारांसाठी आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून गेला, कारखाने आता सुरळीत चालू राहणार आहे, थंडीत फक्त येत राहणार आहे, आता वापसा देखील होणार आहे, सगळीकडे सगळी परिस्थिती चांगली राहणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी, कारखानदारासाठी, सगळ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर ही थंडी कशी सुरुवात होणार आहे म्हणजे उद्याच्याला 7 तारखेला म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, निफाड तालुका, निफाड तालुका पारोळा, धुळे, त्याच्यानंतर जळगाव, जळगावहून इकडं नांदुरा, बुलढाणा घाटाच्या खाली, त्याच्यानंतर मलकापूर, अकोट, खामगाव, शेगाव, अचलपूर, दर्यापूर, मोर्शी, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा. उद्या त्याला चांगली थंडी येईल आणि वारं देखील सुटणार आहे, उत्तरेकडून वारं येणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर 3-8 तारखेला थंडी लगेच मराठवाड्याकडे येणार आहे. मग मराठवाड्यामध्ये संगमनेर, जुन्नर, आंबेगाव तालुका, त्याच्यानंतर अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा 8 तारखेला चांगली थंडी जाणवणार आहे. 9 तारखेला ती थंडी लगेच पुढे आणखीन सरकणार आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, त्याच्यानंतर बार्शी तालुका, तुळजापूर तालुका, सोलापूर जिल्हा पूर्ण, त्याच्यानंतर लातूर जिल्हा पूर्ण, त्याच्यानंतर परभणी जिल्हा पूर्ण, नांदेड जिल्हा पूर्ण, त्याच्यानंतर आदिलाबाद, धर्माबाद, बिलोली ह्या पट्ट्यामध्ये असं करत करत यवतमाळ, चंद्रपूरपर्यंत ही थंडी जाणार आहे, म्हणजे 9 तारखेला. आणि त्याच्यानंतर 9च्या नंतर परत राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट येणार आहे. मग राज्यातला थंडीचा पारा घसरणार आहे, राज्यामध्ये हुडहुडी भरणार आहे. सगळ्यांना 10 तारखेच्या नंतर सगळ्यांना देखील स्वेटर बाहेर काढावं लागते, म्हणून खास करून हे थंडीचा अंदाज लक्षात घ्यायचा. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कारखानदार लोकांसाठी आनंदाची बातमी, कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, ऊसतोड कामगारासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादकासाठी आनंदाची बातमी, डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांदे रोप टाकायचे तर त्यांना देखील टाकू शकता, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस संपला, विड्रॉल झाला, निघून गेला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यात आता पाऊस काय येणार नाही, आता डायरेक्ट आता पुढच्या वर्षीलाच पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. तसं तर अधूनमधून अवकाळी पाऊस येतील, त्याचा तर तुम्हाला अंदाज दिला जाईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.